नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे एक अस्सल मराठमोळी पारंपरिक अशी चटपटीत टेस्टी रेसिपी, ती म्हणजे खारं वांगं. यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा मसाला अजिबात लागत नाही, शिवाय अगदी कमी वेळात झटपट असं हे खारं वांगं तयार होतं. लहान मुलांना तर ही भाजी खूपच आवडते. चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 6-7 अशी ताजी अशी मध्यम स्वरूपात ही वांगी घेतली आहेत, जी फार मोठी किंवा अगदीच कोवळी अशी नाही आहेत. तर अशा प्रकारची मध्यम स्वरूपात घेतलेली वांगी छान अशी चविष्ट असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता ही वांगी मी स्वच्छ अशी धुवून आणि एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतली आहे. तर आता ही वांगी आपण चिरून घेणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी ओतून घेतले आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे, कारण चिरल्यानंतर वांगी काळी पडू नयेत यासाठी मिठाच्या पाण्यामध्ये ती बुडत ठेवायची, म्हणजे ती अजिबात काळी पडत नाही. तर आता ही वांगी मी चिरून घेणार आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही वांगी अशा प्रकारे 4 भागामध्ये काप करून घ्यायची आहेत आणि ते देठाच्या बाजूने जुळलेले ठेवायचे आहेत, त्याचे पूर्णपणे असे काप करायचे नाहीत. तर अशाच प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही सर्व वांगी चिरून घ्यायची आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ती बुडवत ठेवायची आहेत, म्हणजे ती अजिबात काळी पडत नाहीत. तर इथे मी सर्व वांगी या मिठाच्या पाण्यामध्ये चिरून बुडवत ठेवली आहेत. आता या भाजीसाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 1 चमचा जिरे, 20-25 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, मुठभर कोथिंबीरीचे देठे, 3-4 हिरव्या मिरच्या आणि मुठभर अशी ताजी फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालायचे आणि मिक्सरमधून बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपले हे वाटण देखील तयार झालेले आहे. तर हे वाटण वापरूनच आपण ही खाऱ्या वांग्याची भाजी बनवत आहोत. तर आता दुसऱ्या एका ताटामध्ये एका मोठ्या आकाराच्या वाटीने अर्धी वाटी ओबडधोबड असे वाटलेले भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घ्यायचे. त्यामध्येच आपल्याला 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि मिक्सरमधून तयार केलेले जे वाटण आहे ते 2 चमचे घालायचे आहे. बाकीचे जे उरलेले वाटण आहे ते आपल्याला पुढे लागणारच आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि अशा प्रकारे हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर हा वांग्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार झाला आहे. तर आता मिठाच्या पाण्यामध्ये बुडवत ठेवलेली एक एक वांगी पाण्यातून निथळून काढून घ्यायची आणि तयार केलेला हा मसाला या वांग्यांच्या फोडीमध्ये अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि हाताने तो व्यवस्थित असा दाबून घ्यायचा, म्हणजे हा मसाला भाजीमध्ये घातल्यानंतर अजिबात यातून सांडणार किंवा गळणार नाही. तर अशाच प्रकारे सर्व वांग्यांच्या कापामध्ये मी हा मसाला व्यवस्थित असा भरून घेते आहे आणि अशा प्रकारे त्याला दाबून घ्यायचे. तर इथे पहा, अशा प्रकारे सर्व वांगी मी या मसाल्याने भरली आहेत आणि थोडासा मसाला देखील शिल्लक राहिला आहे. तर शिल्लक राहिलेला मसाला देखील आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी लागणारच आहे. तर आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये 4 चमचे तेल ओतायचे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा.
आणि लगेचच यामध्ये जे मिक्सरमधून तयार केलेले वाटण होते ते साधारण 4 ते 5 चमचे इतके वाटण आपण उरवून ठेवलेले होते. तर ते वाटण आता या तेलामध्ये घालायचे आणि व्यवस्थित असे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. मंद आचेवरच आपल्याला हे वाटण चांगले परतवून घ्यायचे आहे, म्हणजे या वाटणाचा सर्व स्वाद या तेलामध्ये फोडणीमध्ये उतरतो आणि भाजीला अगदी छान अशी चव येते. तर हे वाटण तेलामध्ये थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आणि फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. आता या वाटणाला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतत राहायचे आहे. साधारण 2 मिनिटे मंद आचेवर आपल्याला हे वाटण तेलामध्ये चांगले परतल्यानंतर याला अशा प्रकारे सोनेरी रंग आला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर अगदी थोडा वेळच आपल्याला हळद तेलात मिक्स होईपर्यंत परतत राहायचे आहे आणि नंतर यामध्ये जी आपण मसाला भरून ठेवलेली वांगी होती ती वांगी घालायची आहेत. आता ही वांगी देखील फोडणीमध्ये 1 ते 1.5 मिनिट आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहेत, म्हणजे त्याला देखील छान अशी चव येते, शिवाय वांगी अगदी लवकर शिजली जातात. आता लगेचच यामध्ये 2 वाटी गरम पाणी ओतायचे आहे. गरम पाणी ओतल्यामुळे भाजी लवकर शिजते, शिवाय भाजीला चव देखील अगदी छान येते आणि तरी देखील छान येते. तर आता पाणी 2 कप यामध्ये घातल्यानंतर मी चमच्याने व्यवस्थित असे हलवून घेते आहे. तर आता वांगी भरून जो मसाला उरला होता तो मसाला देखील आता यामध्ये घालायचा आणि पुन्हा एकदा चमच्याने हलवत हा मसाला देखील या भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही वांग्याची भाजी मला थोडीशी पातळसर अशी हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन अर्धा कप गरम पाणी घातले आहे. तर अशा प्रकारे एकूण या भाजीमध्ये मी 2.5 वाटी गरम पाणी घातलेले आहे आणि चमच्याने व्यवस्थित ढवळून घेतले. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटे ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. 10 मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे आणि पहा या भाजीला छान अशी तरी देखील आलेली आहे आणि इथे तुम्ही भाजीचे टेक्स्चर पाहू शकता. फार अशी दाटसर किंवा घट्टसर किंवा अगदीच पातळसर अशी भाजी तयार झालेली नाही, तर अगदी सरबरीत स्वरूपात अगदी चमचमीत अशी ही भाजी तयार झाली आहे. तर आता यातील वांगी छान अशी शिजली आहेत की नाही हे पाहण्यासाठी यातील एक वांग्याचे देठ अशा प्रकारे दाबून पाहायचे. देठ सहजपणे दाबले गेले की vangyachi bhaji आणि यातील सर्व वांगी छान अशी शिजली आहेत समजायचे आणि गॅस बंद करायचा. तर अशा प्रकारे चमचमीत टेस्टी अशी खाऱ्या वांग्याची भाजी तयार आहे. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.